सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनच्या राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत राष्ट्रीय डेंग्यू दिनानिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्र ओझर येथील वैद्यकीय अधिकारी doctor Shaikh, doctor Pawar, doctor Surve यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय डेंग्यू दिवसानिमित्त ओझर येथील विविध भागात बसस्टँड, मंदिर, कॉलेजेस तसेच विविध कोचिंग क्लासेस येथील विद्यार्थ्यांना व गावातील नागरिकांना डेंग्यू हा आजार होणार नाही याबाबत काळजी घेणे व परिसर स्वच्छ करणे यासाठी मार्गदर्शन व जनजागृती करण्यात आली. यावेळी श्री अनिल राठी, रवींद्र देवरे, भारती कदम, प्रवीण राऊत, मोतीराम थोरे, प्रशांत बिराडे, जयवंत पवार, कमलेश पवार, विकास पिठे, समीर मुर्डेश्वर, अविनाश घोडविंदे, उमेश रामटेके यांनी सहभाग घेतला. ओझरमधील विश्वसत्य महाविद्यालय, टिळकनगर महाविद्यालय, ambition classes, Suprabha computer, Suyash computer व अन्वय क्लासेस येथे जनजागृती व मार्गदर्शनासाठी सर्व प्राचार्य, शिक्षकवृंद व क्लासेसचे संचालक, विद्यार्थी व पालक यांचे सहकार्य लाभले.
राष्ट्रीय डेंग्यू दिवस आहे. या दिवसानिमित्त आजार होऊ नये यासाठी सामान्य लोकांपर्यंत ही माहिती पोहोचायला पाहिजे, म्हणून आम्ही आज एका स्कूलमध्ये प्रोग्राम घेऊन आलो. तसंच आता सगळे आपल्या क्लासचे मुलं आणि आपल्या माध्यमातून ही लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे.
डेंग्यू, चिकनगुनिया यांना जर आळा घालायचा असेल तर आपल्या घरात जे साचलेलं पाणी असतं किंवा टायर ट्यूबमध्ये साचलेलं पाणी, उघड्या टाक्या यामध्ये पाणी साचू देऊ नका, ते ओतून द्या आणि कोरडा दिवस पाळा, म्हणजे डासांची उत्पत्ती होणार नाही आणि डेंग्यू तसेच चिकनगुनिया होणार नाही. सर्वांनी आरोग्याची काळजी घ्या.